नको आता
तर हे बघा कुणाल आणि अंकिता
नको तू पण ऍक्टिव्ह
क्रिकेटला जॉईन झालंय.
पण तुम्ही मारू नका एकमेकांना.
सावकाश सावकाश, काय नाही.
लागून गेला सिक्स. सहा आहेत आता, सहा. नाही नाही, विकेट टाकायचीच नाही आपल्याला, ह्याच विकेट मध्ये जिंकायचं. दहा झाले, सहाच राहिले. नको मोजू नको, मोजू नको, मोजायचं नाही, संपणार.
बाबाजी आमच्या लांब एवढ्या लांबसून इलो, बाबाजी एवढ्या लांबसून इलो, हरान गेलो तर माका बरोबर वाटलं म्हणून मी तुका दिलं, म्हणून मी टाकू गेलोय बॉल. अभिनंदन अभिनंदन. तू ओनर होता.
तू दहा हजार
तुमका नाही होत, ह्याका मारणाऱ्याक होते.
गप राहा.
काय त्यांना पण घ्या खेळायला. दोन.
ना दुसरं तर गुड मॉर्निंग मंडळींनो, आमची गुड मॉर्निंग झालेली आहे.
गुड मॉर्निंग.
अंकिता
आम्ही चाललो आमच्या गावा.
टाटा गुड बाय करत मुंबईत चालला आणि आम्ही काल येलो शूट करू, आता शूट करू जा <laughs> तर थोडासा काय दा
येस, या बँक्वेट हॉल
चला. ए
कोणीतरी सकाळी असू दे.
वैरे नाही, पुढच्या वेळेला चावीने मारीन मारीन तुला, मारीन, फोड फोड फोडीन तुला.
आज आम्हाला सकाळी कोणी मिळत नव्हतं, आम्ही शोधत होतो, पण आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही इथलेच आहोत. बाहेरून जर कोणी आलं
लक्षात.
प्रदीप आमका खूप दिवसा खूप महिन्याने भेटलो, बरा वाटला.
महिन्याने गणपती नंतर आला.
मग मी त्याका बघितलं तर माझा
मला पण खूप आनंद झाला तुला बघितलं, पण सांगितलं
<laughs> मग आता ह्याच्या लग्नाक जाऊचा तर ह्याना मनावर थोडासा घेऊचा.
गरजेचं.
आणि जर प्रदीपचे मम्मी पप्पा जर ही व्हिडिओ बघत असाल तर बघा सगळेजण ताच बोलतात होय ना. जरा बघ का, काकी ह्याच्या लग्नाचा काय लोकेशन हॉल बिल बघून झालो, फक्त पोरगीच हॉल बघून झालो, फक्त पोरगीच बघूची.
लोकेशन आम्ही फायनल केलेला. काय ती आणायची.
हा कुत्र्याचं बघा पायच नाही बघा बिचाराचं. लय मासुमा लय मासुमा मस्त एकदम क्यूट दिसतं बघ ना चेहरो.
रिसॉर्टचा हायलाइट आहे.
चल जाया चल जाया जाया.
पुढे काही इव्हेंट किंवा काही असेल तर आपण एकत्र करू शकतो गोष्टी थोड्या.
चला चल tata bye bye tata tata tata.
आता यायचं आहे मार्च मध्ये आम्ही प्लॅन करतोय, येणार आहोत ते आपल्या सिरीज साठी याच्या घरी एक शूट.
हळदीच्या पानांचा काला.
हळदीची पानं कुठे आहेत?
घेतलेच ना.
घेतली ना, घेतली ना.
चला ओके चल टाटा.
चलो बाय. काय गाडीची अवस्था.
एकच पुरेसा होता.
सिक्स मारला.
एकच सिक्स पुरेसा होता.
चल चल सौरभ काळजी घ्या. अंकिताच्या बाजूक बसतो ना ते चिमटे बिमटे गाडीत. अरे बापरे माझ्या.
काय केलंय बघ. आमचं एक्झि- आमचं एक्झिबिशन आहे सिंधुदुर्गचं.
आता जस्ट तेच बोलणार होतो, म्हणजे कोकणातला माणूस किती मोठ्या लेवलला गेला तरी गाडी अशीच असते.
तर मंडळींनो रात्री काय झालं माहिती आहे, रात्री जेवलो बिवलो, त्याच्यानंतर जरासं खेळलो दमलो आणि नंतर झोपलो. तर आता अंकिता वगैरे गेली घरात, म्हणजे मुंबईत जाऊन निघाली. आम्ही आता नाश्ता करू जातो. नाश्ता करूचो अजून सगळे उठाक नाही होते त्याच्यासाठी थांबलेलो, पण हे काय उठणारे नाहीत, हे आळशी आहेत आळशी. नाश्ता नाश्ताला जायचं.
जायचं आंबोळी खायाची खायाची आंबोळी.
नाश्ताला
त्याची आंबोळी झाली आहे बघ.
कोळंबी झाली.
रात्रभर नुसतं वक्त पित्त झाला डोक्या बिक्या जाम दुखलं.
काल वकार युनिस सारखी बॅटिंग करी होतोस ना.
येस.
चार वाजता झोपले, चार वाजता.
चला असं असतं कुदलव ना लय.
पण ना देवाचे उपकार एवढे, देवाचे उपकार एवढे ना, मग साडे चार साडेतीन पावणे चार पाणी वया होतं, खरंच पाणी नाही.
थांब, थांब. हा, बोल.
तर म्हटलं की शेवटी उठवता लागतं यांच्या रूम मध्ये तरी पाणी असेल.
शेवटी आम्ही बावडे
गेलोय तर यांचा दरवाजा सात आठ उघडू आणि एक माणूस गायब. सकाळी बातमी कळली की अधिराज रात्री साडेतीन वाजता उठा आणि दरवाजा उघडून तो तो तिकडे गेलेलो. काय माणूस होता त्यानं बघ दरवाजे माझ्या टिकस उघडून ठेवलेले. मग जाऊन माका पाणी मिळायला, थंडी एवढी वाजत होती, चादर पण त्याची घेऊन येते.
हे नाही एसी सोळावर ठेवलेलं आहे.
तर मंडळी आता आपण ना अं, काल आम्ही बघूक नाही होतो, ही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ असतली. अं, कालची जाऊन व्हिडिओ बघितला तर तुमका समजतला की आम्ही अं, सीताई रिसॉर्टला असो आणि हे डॉर्मॅटरी रूम असा. रूम बघा कसो हा, इकडनं परत इकडे. म्हणजे जर तुमचो किती तो मोठो ग्रुप असा ते हय मस्त आरामात एन्जॉय करू शकता.
परत थंय गेला.
काय रूम हा बघा, डेंजर रूम आहे ह्यो. किती ते आणा, किती ते मित्र आणा, केदो तो मोठो ग्रुप आणा. म्हणजे हे बघा, हे असे पाच रूम असत इकडे. आणि आतमध्ये दाखवते कपलसाठी हा, मस्त इकडे बसाक जागा असा, इकडे चहा बी पिऊक. आणि बघा आतमधना रूम ह्यो असो दिसतलो, मस्त ना. इकडे एकदा येऊन बघा, मजा येतली. फिरान संपाचा नाही हा. सीताई रिसॉर्ट थांबा तुमका ह्या दाखवते, कार्ड दाखवते, त्याच्यावरती तुमका नंबर सुद्धा भेटतले. सगळा सगळा एका जागेवर हा. स्क्रीनशॉट मारून घ्या ह्यो. तर म्हणजे रूम बिम फिरान झाले आमचे. दुपारचे आता किती वाजले पण? हो शंभर टक्के अडीच वाजले आणि आम्ही आता जेवू गेलो.
आणि जो बोलवलं तो प्लेट या लागतात.
काय हा.
इकडे घे.
तर मंडळींनो जेवण वगैरे झालं आणि आता हे बघा आम्ही घरात जातलो.
आता निघतोय, घरी जातो.
खूप मजा आली, खूप मजा आली, खूप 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 खूप.
हैसरच संपायतोय. असेच तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघू.
हे बघा इकडे हॉल पण हा, आधीच सांगतोय, इकडे हॉल सुद्धा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बोला रे माझा डायलॉग.
लाईक सर सर्व. तर ह्यो हॉल असा, इकडे तुम्ही पार्टी वगैरे म्हणजे कसली मीटिंग असतात, लग्न असतात, वाढदिवस असतात, काय असतात ना, तर तुम्ही इकडे करू शकतास. आणि इकडे टर्फ हा, तुमका का माहिती नसत, म्हणजे काल खेळलो या आज आजच्या व्हिडिओत असा की नाही माहिती नाही. इकडे बाकी बारीक सारीक बारीक सारीक सगळीकडे रूम बिम काय ना काय काय ना काय चालू आहे.
खूप मोठा आहे सगळं आहे, स्विमिंग पूल, टर्फ, इथे आतमध्ये कॅरम आणि काय काय चेस वगैरे सगळं आहे.
इकडे गेम सगळा टोटल आहे. जर तुम्ही ग्रुपने येत असाल ना तर खूप मजा करताल तिकडे.
लुडो.
ही एवढी मोठी प्रॉपर्टी, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे ना, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे.
सहलीला जायचं, सहलीला या.
आम्ही कालपासून येलो तर आमचं अजून संपणार नाही फिरान, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे. तर ग्रुपने येत असाल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तुमका व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर दिसता, त्या नंबरला कॉल करा किंवा मेसेज
आणि तुमका पण मजा येते.
कळे रे.
करा आणि तुमका जी काय माहिती हवी आहे ती तुम्ही त्यांच्याकडनं घेऊ शकतास. बाकी सगळा रिजनेबल असा, म्हणजे रूम त्या काय असतात का. आता आम्ही चाललो घरात, पण तुम्ही नंबरला फोन करून काय तर विचारा.
स्वतः ना.
मंडळींनो, आता आम्ही पोचलो ओसर गावात. विराज आणि अं,
रेशमाच बोल.
हँग झालं.
दोघा जण चालली आता. यांका लय लांब जाऊचा, आरामात जावा.
हा
किती किलोमीटरचा प्रवास आता तुझो टू व्हीलरने?
होय ना, सत्तर ऐंशी, माझं ऐंशी,
सत्तर ऐंशी किलोमीटर. असं किती एका किती गाड्या बदलूचे लागतात? एक बांध्यात आणून ठेवचे लागता, त्याच्यानंतर त्यानंतर याची, त्याच्यानंतर माझी.
माका ती एक पुढे यायची, त्याच्या पुढे तुझी. चल बाय.
चल
बाय बाय.
चला वहिनी, बाय.
चल मयुरी. हा.
सुभाष.